तर मित्रांनो नमस्कार, या सगळ्यांना जेवण करायला अनुष्काचं जेवायचं चालू आहे. तिला भूक लागलेली आहे त्यामुळे लगेच ती हातावर घेऊन खात बसलेली आहे.
हातावर घेऊन नाही, चिवणी खाल्लेली होती मी, ते खाल्ली मी.
बरं ठीक आहे, चल वाढ. अनुष्काला जेवायला वाढते. आणि तिने आज जेवायला काय बनवलेलं मित्रांनो मी तुम्हाला इथे दाखवतो. हे बघा इकडे भाजी बनवली आहे. चला कशाची भाजी बघू द्या, मला पण माहित नाहीये. अरे यार वड्याची भाजी बनवली, स्पेशल वडा. भाजीला काही नाही सापडलं तर वडा नक्की सापडतो बरं का. आणि त्यानंतर इकडे बघा सध्या गरमीचे दिवस चालू आहेत, तर गरमीच्या दिवसामध्ये आमरस बनवलेला आहे. ही खिचडी आहे संध्याकाळची, त्याचबरोबर भेंडीची भाजी एक आहे आणि कांदा टोमॅटोची चटणी. जबरदस्त बरं का, मला सगळ्यात जास्त आवडते. हो लय दिवसात ना बनवली आहे.
आज लय दिवसातून बनवले, मला पण लय दिवसापासून इच्छा होती खायची. तर मी पहिले तर जास्त खात नव्हते कांदा टोमॅटो असले म्हणून, आता थोडंफार खाते. तर लय दिवस झाला मला खायची होती, तर मी आज बनवलीच, फायनली बनवून टाकली.
हा आणि इकडे आहे चिवडा. चिवडा तर अनुष्का लय फेवरेट आहे बरं का जेवताना.
हा म्हणजे तुम्ही काय कोण खाणारच नाही, मी एकटीच खाणार आहे फक्त चिवडा.
<laughs> आणि इकडे बघा दोघांची मस्ती चालू आहे. ए पिल्लू इकडे बघ. टाटा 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 टाटा. काय करतोय काय करतोय बघा किती मस्ती चालू आहे दोघांची. चला अनुष्का जेवायला वाढवर पटकन, लय भूक लागलेली आहे. या सगळ्यांना जेवण करायला.
हो मामा, मामाला बोलवा, मामाला बोलवा.
हा हा लावतो फोन मी तोपर्यंत पप्पाला. इकडे बघा मित्रांनो बाहेर किती ऊन पडलंय बघा, दिसतंय?
ए चल दीदी, रस खाय, रस पी.
ए दिदू रस पेत नाहीस का? जाऊ दे कट्टी, बोलायचं नाही मला तुझ्यासोबत. रस देते की पहिला आधी? हा तर चला आधी एक रस पिऊन बघतो मित्रांनो,
ये मग.
थोडीच तरी वाढ.
हम्म
तर हे बघा फायनली अनुष्कान ताट वाढलेलं आहे. तर या सगळ्यांना जेवण करायला पप्पा पण येत आहे. पप्पाला फोन केलाय मी, कारण पप्पा कधी <laughs> सगळेजण बोलताय तुम्ही सगळे सोबत का जेवत नाही, त्यांना पण बोलवलेलं आहे, येतीलच ते आता.
तिथं बसतो तुम्ही इकडल्या साईडला सारखा, मामा तिथं बसतो.
मी इथं बसतो.
हा
दिदू चल जेवायला, तुला बी वाढ ना.
हे मला वाढून
पप्पांना पण वाढलेलं आहे, अनुष्काला पण वाढले. चिवडी आमची जेवली अगोदरच. हो
आले आणि तू तू जेवला खाली हा जेवला जेवला
जेवला जेवला. <laughs> एवढं पाणी नसल्यावर कसं व्हायचं वैशू, पाय घसरून पडायचं नाही कुणी तिथं, नाही पडत वाली.
नाही पडलं.
झाला चहा आणू? चाक काय चाक. आज आमच्या मॅडमचा मूड जरा लय नर्वस दिसतोय बरं का, नाराज आहे एकदम नाराज सकाळपासून. हा कुणी हाणलं, काय झालं काय झालं? हा अरे बाब मेरे बाबू को ना या एवढे नखरे का करायली अनुष्का तू? हा कळत नाही.
चालून आला.
चाळण धुन आणा लावलं बायकोनं काम लगेच, चाळण धुन आणा. अवघड आहे राव, लय अवघड आहे.
चला या मित्रांनो चहा घ्यायला सगळ्यांना. आता वाजले सायंकाळचे पाच. आज दिवसभर अनुष्काला काम गेलं, दिवसभराचा पण व्हिडिओ घेतला असता, बट काय झालं माहिती आहे का, जरा लय हा डेंजर काम केलं तिने आज, जरा फुफुट्यात काम केलं. <laughs> तिचा अवतार असला झालता ना भूतासारखा, लय म्हणजे लय बेकार. कारण की आज ती तुरी नीट करीत बसली होती. अं, तूर दळून आणि म्हणजे काय रे काय केलं हा तुरीमध्ये थोडं पीठ होतं, मग ते करून आणली तूर गिर मशीनवरनं, गिरणी गिरणीवरनं गिरणीवरनं मशीनवरनं झालं, गिरणीवरनं करून आणली होती, ते नीट करून घेत होती सगळी.
पाकडत होत.
त्यामुळे तिचा अवतार एकदम पांढरा फॅक झाला होता, त्यामुळे व्हिडिओ का घेतला नाही बघा.
मला रील्स घ्यायला
आणि आज हा आज व्हिडिओ घ्यायला रील्स घ्यायला पण टाइम भेटला नाही तिला. जाऊ द्या, नाही टाइम भेटू दे, पटकन चहा बनव. इकडे बघा कोण कोण आलेलं आहे. हे बघा दादी, आजी बघा कशी सांभाळते. काय झालं, बसतंय का नाही, बसतंय का नाही? ए डाकू शांत बस.
बघ कसा हसत आज.
अरे बाबा काय झालं, हं?
काय काय करते?
तुला शांत बसता येत नाही का? तिकडे बघा दीदी पण झोपलेली आहे आणि इकडे हा
कोण नाही दिसलं ते आरडतो.
निस्ता आरडायला लागलाय. तोंडात घाल नको, काढती. तर काही चहा झालेला आहे तयार आणि अनुष्काला चहा सोबत खायचा आहे बिस्किट पुडा पार्लेजी. हे बघा पार्लेजी घेतोय मी. चला आता चहा टाकलेला तिनं, जस्ट दुकान पण उघडले पप्पानं आता. थांब बाळा थांब थांब, टाकलास? वाव, हे बघा चहा उकळलाय मस्त. आज डेली ब्लॉगिंग शिवाय मित्रांनो दुसरा काही कंटेंटच नव्हता, त्यामुळे आज डेली ब्लॉगिंगच ठेवली. आणि आज रात्रीच्या जेवणाचा बेत काय तुम्हाला माहिती आहे का? चला तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, साधं सिंपल भाजी बनवलेली आहे आज, अंडा प्लस चिकन आणि चपाती, फक्त एवढं दोनच मित्रांनो. तर या जेवण करायला. आणि इकडे बघा अनुष्काचं जेवण स्टार्ट झालेलं आहे. बोलू सगळ्यांना जेवायला अनुष्का, जाऊ द्या. <laughs> बोलवती की नाही? तिला काय बोलायचा मूड दिसेना मित्रांनो, जाऊ द्या, थोडं नाराज आहे ती माझ्यावर, त्यामुळे ती काय बोलत नाहीये, ती जेवतीये. तर आता मी जेवण करून घेतो. या सगळ्यांना जेवण करायला. चिऊ आणि अंशू दोघे पण झोपलेले आहेत सध्या बघा तिकडल्या रूममध्ये, त्यामुळे आम्ही इकडे जेवतोय. ते जर जागे असते तर आम्हाला तिकडे जेवायला जावं लागलं असतं. काय ठीक आहे, तर चला गाईज मी जेवण करतो. मित्रांनो पहा जस्ट आता जेवण वगैरे केले आणि चिवची अचानक झोप झाली. तिनं घेतला त्याच्या मम्मीचा मोबाईल आणि आमच्या जुन्या आठवणी बघा कशा पाहते ती. हे बघा कधीचे फोटोज बघा ते खूप म्हणजे तिथे सरक थोडं सरक.
हे बघा मित्रांनो, खूप जुना व्हिडिओ आहे हा, खूप म्हणजे खूप जुने. आणि हे फोटोज पण खूप जुने आहेत बरं का. चिऊ त्यावेळेस खूप छोटी होती, त्यावेळेसचे फोटो ते. आणि ती पाहत बसलेली आहे बघा आता, तिने कधी पाहिलेच नाही आहे का नाही बाळा?
आज नाही.
हा काय हो ना, कोण आहे?
तुम्ही आणि वैशू तुम्ही वैशू.
मी आणि वैशू पुप्पू.
आता वैशू मामाने रणजी मामाने मला घेतलं होतं.
खूप हे कोण आहे?
रणजी मामाने मला घेतलं होतं.
ही बघा चिवडी किती लहान दिसते, आम्ही तुम्हाला दाखवतो. हा हे सगळं साईडला सगळं दोन मिनिट बाळा, सगळं दोन मिनिट साईडला ग, ऐकत जा ग पिल्ल्या.
मग ते दिसत तेच लावून देतो.
हे बघा मित्रांनो, खूप जुना फोटो आहे हा. त्यामध्ये चिवडी बघा आमची किती छोटी दिसते. आणि आम्ही अनुष्काचा आणि माझा चेहरा पण बघा कसा दिसतो त्याच्यामध्ये. होय मम्मा कुठे गेली का बाळा?
ओके झोपते फट.
हा मी मम्मा बघतो कुठे गेली. इकडे बघा अंशू इकडे झोपलेला आहे. अनुष्का ए अनु, अयो पडायला लागतो रे.
हा.
चल तुलाच बघायला कुठे गेली ती. पण किती जुने फोटो बघत बसलेली
हम्म. दिदे झोप ना.
दीदी. ती झोप झाली आता, आता झोपत असते का ती? तुला झोप आली वाटते.
हो, झोप.
हम्म का ती पण किती जुने फोटो बघायली इतक्या दिवसाचे.
झोप आली मला. कोण
हा तिला काय खुशी होली काय माहिती एवढी. हे बघ दीदी सरक ग दीदी, डोकं बाजूला घेऊन थोडं.
कशी प्यारी होती माझी बायका, किती सुंदर होती.
हा झालं जमाना झाला, कवाचे फोटो ते बघ ना, लय लहान होती तोपर्यंत.
लहान
पण पिल्या तू पहिलीच लय चांगली होती बरं, आता लय डाकू झाली, लय म्हणजे लय डाकू झाली.
मला बघू दे ना.
मी असं भिंगत होते पाणी.
काय भिंगत होता?
छान होत होतं.
हा मोठ्याने बोलती का?
नाही, माझी पॅन्ट भिजली होती.
तुला झोपायचं नाही का आता? ए पोरी तुला झोपायचं नाही का?
हम्म मम्मी तू लावून लावून.
मला बघू दे ना, तर बघितले असतील मी.
जाऊ दे, ह्यांचा काय झोपायच्या मार्गावर दिसणार. चिवडी झोप झालेली आहे. बघा मित्रांनो वातावरण कसं झालेलं आहे.
बघू दे ना गं माझं पिल्लू.
आता जवळपास साडेनऊ वाजलेले आहेत. आमचं सगळं गेट वगैरे सगळं लावून घेतलंय, गाड्या पण मध्ये लावल्यात बघा, तो बघा दोन्ही पण गाड्या मध्ये लावल्यात, सगळं लावून घेतलंय.
अजून कुठे येतो?